भारतात ड्रायव्हरलेस कार आणल्या जाणार नाहीत. रोज अद्ययावत होत असलेल्या तंत्रज्ञानामुळे आपले जगणे खूप सोपे झाले आहे. नवनवीन तंत्रज्ञानाबद्दल आपल्याला रोज ऐकायला, पाहायला, वाचायला मिळतंच. तंत्रज्ञानामुळे मानवी जीवनात आमूलाग्र बदल झालेला आहे. पण जसा एखाद्या गोष्टीचा फायदा असतो तसा तोटा देखील असतोच. जगात याच कृत्रिम तंत्रज्ञानाचा वापर करून अनेक अशक्य कामे सहज केली जात आहेत. त्यापैकीच एक म्हणजे ड्रायव्हरलेस कार. आता गाडी चालवायला ड्रायव्हरची गरज नसणार. गाडीच तुम्हाला हव्या त्या ठिकाणी घेऊन जाते. जगात अनेक कंपन्यांनी अशा गाड्यांची निर्मिती चालू देखील केली आहे. यावरच बोलताना एका मुलाखतीच्या दरम्यान केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री nitin gadkari यांनी ड्रायव्हरलेस कारबद्दल त्यांचं ठाम मत व्यक्त केलं आहे. चालकांच्या रोजगाराचे रक्षण करण्यासाठी भारतात ड्रायव्हरलेस कार आणल्या जाणार नाहीत असं त्यांनी ठाम मत व्यक्त केलं. भारतातील रस्त्यांचे अपघात व दाट लोकसंख्या याबाबत चिंता व्यक्त करताना त्यांनी म्हटले की कोणत्याही परिस्थितीत भारतात चालकविरहित कार येऊ देणार नाही. याचे कारण म्हणजे आपल्या देशात मोठ्या संख्येने लोक driver म्हणून काम करतात. ड्रायव्हरलेस कारमुळे त्यांच्या नोकऱ्या हिसकावून घेतल्या जाऊ शकतात. त्यामुळे तब्बल सत्तर ते ऐंशी लाख लोकांची नोकरी जाऊ शकते. त्यामुळे कुठल्याही किमतीत अशा गाड्या भारतात येऊ देणार नाही. nitin gadkari यांच्या या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.